महाराष्ट्रातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक मोठं विधान केलंय. उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणत्याही गद्दाराला शिवसेनेत परत घेतले जाणार नाही. त्यांनी या विधानातून स्पष्ट संकेत दिले आहेत की यावेळी विधानसभा निवडणुकीत गद्दार नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिली जाईल. शिवसेनेतून फुटून गेलेल्या आणि एकनाथ शिंदेच्या गटात सामील झालेल्या नेत्यांसाठी उद्धव ठाकरे यांचे हे स्पष्ट इशारे आहेत. या विधानामध्ये नेमकं काय अर्थ आहे, कोणाला टार्गेट केलं जात आहे, यावर आपण चर्चा करूया. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे आणि याच दरम्यान उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाला खुलं आव्हान दिलंय. ठाकरे म्हणाले आहेत की गद्दार नेते निवडणुकीत पराभूत होऊन बेरोजगार होतील आणि त्यांना पक्षात पुन्हा घेतले जाणार नाही. उद्धव ठाकरे यांनी शनिवारच्या सभेत स्पष्टपणे सांगितलं की निवडणुकीनंतर गद्दार नेते त्यांच्या दारात रोजगार मागायला येतील, पण त्यांना पक्षात पुन्हा घेतले जाणार नाही. ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांवर टीका करत भाजपा आणि शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला राज्यातील जनता त्यांची जागा दाखवेल असंही विधान केलंय. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि MVA यांच्यात मोठं युद्ध होणार आहे. ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील MVA आघाडी आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षासोबत भाजप शिंदे गटासमोर उभी आहे. उद्धव ठाकरे यांनी सतत शिंदेच्या गटाला गद्दार म्हणत त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांचे हे आरोप करत राहणं अनेकांच्या लक्षात आलं. उद्धव ठाकरे यांच्या विधानानं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटातील संघर्ष उफाळून आला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात या निवडणुकीत कोणता गट बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर पाहूया या विधानाच्या पुढील राजकीय समीकरणांवर काय परिणाम होतो ते. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.